आपलं लातूर, लातूरची ओळख आहे ते लातूर पॅटर्न. आणि लातूर पॅटर्न जो उभा आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त जे बाहेरगावून, जे परगावातून, परजिल्ह्यातून जे विद्यार्थी येतात त्यांच्या जीवावरती हा आपला जिल्हा सध्या जगतोय. कारण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कोणतीही असं म्हणावं तशी मोठी इंडस्ट्री नाही आहे.
काँग्रेस सरकार सत्तेवरच नाही तर काँग्रेस सरकारला म्हणजे त्यांच्यावर दोष ठेवायचा प्रश्नच येत नाही.
आम्ही जे लातूरकर स्थायिक आहोत, जे आमच्या समस्या आहेत, आमच्या समस्या म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल असतील, लातूरची स्वच्छता असेल, लातूरचं सायबर असेल, यावर इथले अधिकारी असतील यांचं लक्ष नाही आहे.
2024 वर्षे आमच्यासाठी नव्हेच तर पूर्ण मागासवर्गीय दलित समाज, मुस्लिम समाजासाठी ह्या BJP सरकारामुळं आमच्यावर अन्याय होत आलेला आहे. आणि ही येणाऱ्या 2025ला देखील ही BJP सरकार असल्यामुळं आमच्यावर अन्याय होणारच आहे.
नमस्ते भाई.
नमस्ते.
भाई, आपलं नाव?
शेखर कांबळे, युवा भीमसेना युवा जिल्हाध्यक्ष.
ओके भाई, तुमची ओळख?
मी विशाल सूर्यवंशी, सामाजिक संघटनेचा मी कार्यकर्ता आहे आणि सामाजिक संघटनेमधून मी पत्रकारिता करतो आहे आणि त्या पत्रकारितेमधून जे गोरगरिबाचे सामाजिक जे कामं आहेत ते जनतेपर्यंत कसे पोचवायचे त्या माध्यमातून मी सामाजिक काम करतो आहे.
नक्कीच मित्रांनो, खूप साऱ्या मुद्द्यांवरती आपल्याला इथे चर्चा करायला येणार आहे. कारण एकीकडे सामाजिक कार्यकर्ते आहेत, दुसरीकडे एक राजकीय संघटनेशी जुडलेले नेतृत्व आहे आपल्यासमोर. भैया, आपली ओळख?
मी अमोल कैलास चव्हाण, बहुजन भारत पार्टी लातूर जिल्हा प्रभारी.
ओके, तर मित्रांनो, आपण बघतोय सध्या आपण एक राजकीय नेतृत्व आणि एक सामाजिक नेतृत्व आपल्याला इथं लाभलेलं आहे चर्चा करण्यासाठी. सुरुवात करत असताना सिंपल आहे भैया, 2024 वर्ष आपल्या सगळ्यांसाठी कसं गेलेलं आहे?
2024 वर्षे आमच्यासाठी नव्हेच तर पूर्ण मागासवर्गीय दलित समाज, मुस्लिम समाजासाठी ह्या BJP सरकारामुळं आमच्यावर अन्याय होत आलेला आहे. आणि ही येणाऱ्या 2025ला देखील ही BJP सरकार असल्यामुळं आमच्यावर अन्याय होणारच आहे. तरी आमचं म्हणणं असं आहे की कुठंतरी हे दलित समाजावर होत असलेला अन्याय, मुस्लिम समाजावर होत असलेला अन्याय थांबला पाहिजे.
चालते, खूप साऱ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहे. खास करून एक राजकीय जी घटना घडलेल्या आहेत, त्यांनी म्हणायला लागलेत की BJP सरकारच्या कार्यकालामध्ये आता नवीन लागलीच आहे, आपण बघतोय सध्या मोदी सरकार पण 2024मध्ये झालेलं आहे, पंतप्रधान आपल्या देशाला 2024मध्येच भेटलेला आहे आणि मुख्यमंत्री इवन पण आपल्याला BJPचा भेटलेला आहे. असं असताना या गोष्टीकडे तुम्ही खुश नाही आहे का?
नाही, कारण का 1 जानेवारीला शौर्य दिन, भीमा कोरेगाव शौर्य दिन आहे. ह्या भीमा कोरेगाव शौर्य दिनाच्या पुढी पुढी पोस्टा व्हायरल होत आहेत फेसबुकला, व्हॉट्सअपला. म्हणजे पुन्हा दुसऱ्या एक इतिहासावर. म्हणजे याकडे सायबरचे लोक असतील, तुमचे गुपित यंत्रणा असेल, मुख्यमंत्री असतील किंवा पोलीस महासंचालक असतील, तिथले SP असतील, कमिशनर असतील, हे याकडे कुठे दुर्लक्ष देत आहे, त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. जर ह्यांनी जर या हे जे सोशल मीडियावर जे चालतं आहे यांच्यावर जर गुन्हे दाखल केले, यांना जर अटक केलं तर पुढे जे काय ह्याच्या माध्यमातून जे दंगल घडणार आहे ते कुठे जर थांबल ह्यांना. मग आम्हाला असं वाटतं BJP सरकारला परत एकदा भीमा कोरेगावला दंगल घडवायची आहे का?
मला काय म्हणायचं, सध्या परवा परभणीमध्ये घटना घडलेली आहे, दुःखदायक घटना होती ती. त्या पार्श्वभूमीवर तुम्ही सध्या BJP सरकारला दोष द्यायला लागला आहे, काँग्रेस सरकारला काय म्हणता तुम्ही या गोष्टीमध्ये, तुम्हाला काय वाटतंय?
काँग्रेस सरकार सत्तेवरच नाही तर काँग्रेस सरकारला म्हणजे त्यांच्यावर दोष ठेवायचा प्रश्नच येत नाही. कारण का आता सर्व मागासवर्गीय बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, हे मिशन हटाव हे आंदोलन उभा केलं होतं. मग हे आंदोलन कुठं तर बाजूला काढण्यासाठी परभणीची त्यांनी दंगल घडवली असं मी म्हणतोय.
चालते भैया, तुमचं काय मत आहे भैया, 2024साठी तुम्हाला कसं वाटतंय, कसं गेलं 2024 वर्ष?
2024 हे लातूर जिल्ह्यासाठी एक खतरनाक दिवस असं गेले आणि हे दिवस गेलेले आहेत की का माहिती आहे का, एकीकडे कोविड काळ आलेला होता आणि त्या माध्यमातून गोरगरिबाला जगायचं कसं आणि वागायचं कसं, त्या माध्यमातूनही लातूर जिल्ह्यामध्ये जे शिक्षणाचं माहेरघर आहे त्या शिक्षणाच्या माहेरघरामध्ये अनेक परगावून विद्यार्थी इथं शिकायला येतात. का शिकायला येतात की लातूर एक शिक्षणाचं माहेरघर आहे आणि त्या त्या लातूरमध्ये काहीतरी शिकून आपल्या गरिबांचे जे मुलं आहेत काहीतरी शिकून काहीतरी IPS अधिकारी, काहीतरी कर्मचारी होतील, हे कुठेतरी त्याला कुठेतरी खच्चीकरण झालेलं आहे. आणि लातूरात विद्यार्थी येऊन आम मार्गाला जाऊन हे व्यसनेच्या आरी जाऊन कुठेतरी गुन्हेगारीच्या वाटेवर, म्हणजे लातूर हे बिहार बनवण्याच्या वाटेवर हे भारतीय जनता पार्टी केलेलं दिसून येत आहे. तर याला कुठेतरी आळा बसेल का? तसे असे आज लातूरमध्ये गुन्हेगारी एवढी वाढलेली आहे, त्याला कुठेतरी आळा बसेल का? म्हणून हे वारंवार केंद्रीय शासन किंवा महाराष्ट्र शासन ह्याला कुठेतरी आळा बसेल का? त्या माध्यमातून 2024 हे आम्हाला खत गेलेलं आहे आणि येणारं जे 2025 आहे याला कुठेतरी नवीन दिशा आणि नवीन मार्ग हे कुठेतरी मिळेल का आणि ह्या लातूरकरांना शांत मार्गेनं जगायला मिळेल का? हे
नक्कीच मित्रांनो, आपलं लातूरची ओळख आहे ते लातूर पॅटर्न. आणि लातूर पॅटर्न जो उभा आहे तो म्हणजे फक्त आणि फक्त जे बाहेरगावून, जे परगावातून, परजिल्ह्यातून जे विद्यार्थी येतात त्यांच्या जीवावरती हा आपला जिल्हा सध्या जगतोय. कारण आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये कोणतीही असं म्हणावं तशी मोठी इंडस्ट्री नाही आहे आणि ट्युशन ही अशी एक इंडस्ट्री इथं उभा झालेली आहे ज्यांच्यामुळे लातूरकरांसाठी खूप सारा पैसा उभा होतोय, कित्येक लोकांचे घरं भागत आहेत. आणि असं असताना लातूर इथलेच काही लातूरकर जे आहेत, काही नगं म्हणतोय मी त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून, जे की आलेल्या जे विद्यार्थ्यांना त्रास देतात वगैरे, ते आपलं दायित्व असलं पाहिजे की आपण सगळ्यांनी त्यांना सुरक्षितता मिळवून दिलं पाहिजे, ती मुलं असतील किंवा मुली असतील. नक्कीच मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून लातूरकरांना विनंती करतोय की जिकडे आपण म्हणतोय आपलं लातूर म्हणतोय, लव लातूर म्हणतोय, आपला जीव लातूर म्हणतोय, पण आपलं लातूर असं असताना ज्या गोष्टीमुळे आपल्याला लातूर आपलं पुढे भरभराटीला चाललेलं आहे, आपलं दायित्व असलं पाहिजे की बाहेरून येणारे जे विद्यार्थी आहेत, परगावून येणारे जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना सुरक्षितता मिळवून देणं आपलं काम असलं पाहिजे. बा, तुमचं काय म्हणणं आहे की 2024 वर्ष कशा पद्धतीने गेलं वाटतं तुम्हाला?
2024 हे 2024मध्ये लोकसभा झाली, त्याचप्रमाणे विधानसभा बी झालेली आहे. आपल्याला मुख्यमंत्री बी लाभलेले आहेत. काही विस्तार राहिलेला असेल, आणखी काही चालू आहेत. पण आम्ही जे लातूरकर स्थायिक आहोत, जे आमच्या समस्या आहेत, आमच्या समस्या म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल असतील, लातूरची स्वच्छता असेल, लातूरचं सायबर असेल, यावर इथले अधिकारी असतील यांचं लक्ष नाही आहे. कारण की मोठे मोठे अपराध ह्या लातूरमध्ये घडत आहेत. जे नाव आज थोडक्यात त्यांनी सांगितलं की लातूर हे माहेरघर आहे शिक्षणाचं, तर त्याच्या नावाचं बदला आज उलट होत आहे की लातूर हे गुन्हेगाराचं गाव सिद्ध करण्याचा काही लोकांचा प्रयत्न चालू आहे. जे की ह्या लातूरला लोकांनी फार कष्ट करून या शिक्षण क्षेत्रामध्ये नाव कमविलेलं आहे. पण ते नाव आज काहीतरी काही राजकीय पक्ष असतील किंवा काही संघटना असतील, काही तुरळीत मनाचे लोक पण असतात की ज्यांनी की ह्या लातूरला एक गुन्हेगारी क्षेत्र बनवायचं ठरवलेलं आहे. अहो, असं तुम्हाला सुरक्षितता कुठं दिसते का मला हे सांगा. आज महामानवाचे अपमान असे जगभरात होतात, खुलेआम बोलतात. आता थोडक्यात काल परवा अमित शहा यांनी डायरेक्ट म्हणले, तुम्ही जर इतके नाव जर एखाद्या परमेश्वराचे घेतले असतात तर तुम्ही स्वर्गात गेला असतात. अहो, आम्हाला ज्यानं स्वर्ग दाखवलं, ज्यानं आम्हाला जीवन जगवायला लागवलं, आम्ही त्याला देव मानणार ना. अमित शहाला आणि मोदीला देव थोडीच मानणार आहे आम्ही. किंवा त्यांच्या चपलाची बरोबरी त्यांना पण येणार नाही. अहो, बाबासाहेब आंबेडकर नाव घेणं म्हणजे हे फार मोठं आता त्याच्यासारख्या नालायक किती काय त्याला काय कोण करू शकणार नाही. पण काल परवा बी एक काँग्रेसची इथं लातूरमधून रॅली झाली. त्या रॅलीमध्ये देखील इथले लातूरचे खासदार असताना सुशिक्षित आहेत, अनपढ बी खासदार नाहीत. सुशिक्षित खासदारांना जर महापुरुषाच्या जवळ जाताना जर आपले पायदन बाहेर काढता येत नाहीत त्यांना, तर लातूरच्या समस्या कशा काढणार आहेत? ह्याच्यावर हे भोंगळा कारभार लातूरचा ह्या लातूरकरांसाठी अवघड जात आहे. तर आता येणाऱ्या महानगरपालिका आहेत, काल परवा अमित भैयाची बी चर्चा झाली, काही त्यांचे कार्यक्रम बी लागले होते. त्या कार्यक्रमात सर्व मंत्री एका जाग्यावर येऊन एका बैलगाडीचे बैल बनलेले आहेत. सगळे एका मार्गानं इकून एकाच्या ठिल्ल्या उडवत, इकून एकाच्या तुम्ही करत हे जनतेला येडं बनवायचं काम करत आहेत. तर आम्ही येणाऱ्या महानगरपालिकेला भाजप असेल किंवा काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी असेल किंवा सेना असेल, ह्या चारी पाची पक्षाला पण आम्ही दाखवून देणार आहे की आम्ही स्थायिकचे लोक काय करू शकतात.
नक्कीच मित्रांनो, सगळ्यांना अनुभव आपण घेतलेला आहे. खास करून 2024 वर्षाच्या खूप काही दुर्दैवी घटना घडलेल्या आहेत. आणि नक्कीच आशा करतो की येणाऱ्या काळामध्ये ह्या घटना होणार नाही आहेत आणि आपण सगळ्यांनी सगळ्यात आपलं दायित्व असणार आहे की त्या घटना होऊ नये, आपण काम केलं पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, आपण खूप सारे इथं मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी पण संवाद साधणार आहोत. त्यापूर्वी आपण एक शेवटचा प्रश्न विचारत आहोत. 2025कडून थोडक्यात तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
मला अपेक्षा अशा आहेत की 2025मध्ये जे जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन जे लागणार आहे त्या इलेक्शनमध्ये बॅलेट पेपरवर आपलं मतदान झालं पाहिजे. आणि आम्ही बॅलेट पेपरवर मतदान करण्यासाठी पूर्ण युवा भीमसेना संघटनेचे आदरणीय पंकजभाऊ काटे यांच्या नेतृत्वामधून गावगाव जाऊन आम्ही सर्वे घेणार आहोत की गाव तिथून म्हणजे सगळ्याचे यादी करणार आहोत की EM मिशनच्या विरोधामध्ये की आम्हाला EM mission नको आहे.
नक्कीच. तुम्हाला काय अपेक्षा आहेत 2025कडून?
2025ला हे नवीन जे आता happy new year जे आहे ते कुठेतरी की युवा मुलांना की जे राती बेराती जे गाड्यावर जे फिरतात की ड्रायव्हिंग ड्रिंक करून ड्रायव्हिंग करतात की ह्याला कुठेतरी लातूर पोलीस प्रशासन कुठेतरी ह्याला जाब बसवल का, हेच आम्ही अपेक्षा आहे.
नक्कीच मित्रांनो, भैयाने एकदम खरा मुद्दा उचललेला आहे, तो म्हणजे लातूरकरांची जी ओळख आहे, मी परत एकदा म्हणतो लातूर पॅटर्न ट्युशनमुळं. आणि आपले इथले काही नगं म्हणतो मी परत परत या गोष्टीवरती, ते लातूरमध्ये अपरात्री वगैरे फिरतात, त्रास वगैरे देतात विद्यार्थ्यांचे. ट्युशन जवळजवळ रात्रीच्या 10, 10:30, 11पर्यंत चालतात. अभ्यास वगैरेसाठी मुलं रिडिंगवरती वगैरे जातात आणि ही मुलं दारू पिऊन वगैरे गोंधळ करतात. नक्कीच लातूरकरांचं आपलं दायित्व आहे, असं जर कुठं निदर्शनास आलं तर त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये एक संपर्क साधावा. भाई, आपलं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं असं आहे, येणारे 2025 ह्या 25मध्ये एकाही महापुरुषाचा अपमान केला जाऊ नये. जर असं कुणी करत असेल तर त्याला भारतामध्ये राहण्याचा अधिकार नाही आहे आणि आम्ही सर्वजण त्या कारणासाठी रस्त्यावर उतरायची बी आमची तयारी आहे. आणि इथले जे शिक्षण क्षेत्र आहेत त्यावर गुंडागिरीचं राज्य चालू आहे. कुणी हप्ते घेतात, कुणी त्या ट्युशन एरियामध्ये जाऊन बाहेरून आलेल्या मुलांना मारतात, त्यांच्याकडून काही घेणं देणं करतात. अशी प्रकृती आमच्या लातूरमध्ये नसू नये आणि 2025 हे सर्वांसाठी एकदम सुखाचं जावं. आणि इथल्या नेत्या मंडळीला बी मी आणखी एकदा विनंती करतो की तुम्ही जे महापुरुषाचे जे अपमान करत आहात हे तुम्ही थोडं लक्षात घ्या, नाहीतर तुम्हाला भारतामध्ये राहण्याचा अधिकार नाही. कारण की भारत हे पूर्ण आणि पूर्ण संविधानावर चालतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले जे संविधान आहे त्या संविधानामार्फत हे पुरं भारत चालतं आणि त्या संविधानाचा तुम्ही अपमान करू नये, माझी एवढीच विनंती आहे.
चालतंय मित्रांनो, आपण आणखी ते पब्लिक आहे त्यांच्याशी पण विचारणार आहोत. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा.